लक्ष्मीकांतराव चाटणकडे ते असायचे आमचे वडिलाचे दोघांचे दोस्ताला. अभी थोड़ा समझाओ लोगों को, आप बहुत हुआ, आप बहुत हुआ, कितने दिन तक दूर रहते हो और तुमने कितनी भी नफरत किया तो भी मैंने कभी आपसे नफरत नहीं की, ये समझ लो पहले. अगर नफरत होती थी तो जिंतूर शहर इतना सुकून से रहता नहीं था. मुझे ये उससे प्रार्थना करता हूं मैं कि अभी तुम्हारा हमारा मिलाप जल्द से जल्द होना जरूरी है. अब तुमने देखे, कैसी भी सिचुएशन आने दो, कैसा ही माहौल बनने दो, बोर्डीकर कहां से भी कूदी मारेगा तो चार पांव पे ही खड़ा रहेगा. आज पूरा महाराष्ट्र महाराष्ट्र में अलग अलग तरीके से फतवे निकले, लेकिन गवर्नमेंट भारतीय जनता पक्ष का ही बन रहा है. अरे श्री राम, वो राम का आशीर्वाद है. एक चांगली चांगली बैठक घेऊ शिवाजीराव. चांगल्या वेळेस मी बोलतोय, कारण मागच्या वेळेस आमच्या ताई पडल्या होत्या, लक्षात घ्या, पंकजा ताई, म्हणून आम्ही मिरवणूक काढली नाही. हा संबंध आहे, ते संबंध जपावं लागतंय अशोक. काय हे संबंध जपावं लागते, भावनेत जाऊन चालत नाही. अरे मराठ्याचे मत जर पाहिले, सेलू आल्यामुळं मराठा वाढला, त्याचा वीस पंचवीस हजाराच्या मराठा मतदारावर या तालुक्यातल्या जनतेने पंचवीस वर्ष आमदार केले, याच विरोध केलाय. बोर्डीकर एक बापाची अवलाद आहे, दोन बापाची अवलाद नाही. एकदा ठरवलंय त्याच्यात बदल कधीच करत नाही, मग फायदा हो का तोटा हो हे कधी मागे पुढे पाहिलं नाही. आणि म्हणून असे बोलणारे लोक, अरे त्या जानकरला तर तोडून खाल्लं यांनी समोरच्या.
आला या मारुतीच्या समोरून सांग म्हणा कोण कोण किती किती पैसे घेतले. बोर्डीकरना तर बोर्डीकरना झळ लावली, झळ बोर्डीकरना झळ लावली. या तालुक्यामध्ये पैशासाठी कधी लाचार कोणालाही होऊ दिलं नाही. जो आला त्याला मदत केली. आणि मग मी मागायचा प्रश्न येतो कुठं? आणि म्हणून ह्या लोकांनी जी अफवा केली त्या अफवा अफवेला सुद्धा माझ्या ओबीसी बांधवांनी चपराक दिली, चपराक दिली. बऱ्याच गोष्टी आहेत, पण आता आमदाराला बोलावं लागेल. मी जरी मी जरी मी जरी आमदाराचा बाप असेल, मी माझी आहे माझी, त्या आजी आहेत, त्या आजी आहेत. आणि मान मान सन्मान जो असतो, मला तुम्हाला तुम्हाला बोलण्याच्या संदर्भामध्ये मला फार, पण माझं असं म्हणणं आहे की गेल्या वेळेस सुद्धा आणि आणि आणखी सांगतो आणखी सांगतो जो मान, जो अधिकार, काय म्हणतो, जो बरोबरीनं, बरोबरी म्हणण्यापेक्षा बरोबरीचा पुढे नेऊन घातलाय असे सेलूकर सेलूकर आज घ्यायला आले मिरवणुकीसाठी डॉक्टर रोडगे साहेब. आणि मग आता इथली सभा करून तिथे आणि आपलं सगळं स्वप्न पुरं व्हायसाठी मुंबईत जाऊन तुला बसावं लागेल ना. आणि म्हणून वेळ एवढाच घेतो. पुन्हा एकदा बोर्डीकर कुटुंबाच्या परिवाराने आपल्या सेवेमध्ये कुठे कमी पडू दिली नाही. आणि मारुतीचा मारुती गाळा इथं बाजूला आहे, त्यांच्या समोर शपथ घेऊन सांगतो, या तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसाला केव्हाही बोर्डीकर अर्धरात्री त्यासाठी उभा आहे. जे ज्या ज्या अडचणी तुम्ही येतात त्या अडचणी पूर्ण करण्याचं सामर्थ्य तुमच्याचमुळे मिळाले, ते त्याचा निश्चित आजपर्यंत जसा तुम्हाला पाझर दिलाय त्या पाझरात कधीही कमी पडू देणार नाही. एवढी विनंती आहे की आता पुढे हे बस झालं, आता बस झालं इकडे तिकडे करणं. त्या बोला साहेब बरोबर आहे का? आता थोडा विचार करा आणि आता जवळ यायचं पहा. निवडणुकीच्या तोंडावर जवळ येऊन चालत नाही. आणि यायचं असेल, राहायचं असेल, पुन्हा एक शब्द हा बोलायचा राहिलाय. अरे कुठे गेला तुम्ही?
कुठेही तुम्ही गेलात नाराजी नाही. मी तर सांगितलं होतं, काय सांगितलं होतं तुम्हाला, जसं रिटायर झाल्यावर संडास देतात तसा पुरणाची पोळी ज्याला काही चालत असेल त्याची दावत दिली आणि तुम्हाला हार घालून काढून देतो मला, पण जा बापा लवकर. हे बोललो, हे बोललो मी बैठकीमध्ये बोललो की माझ्या लक्षात घ्या, इथं झूट बोलू लागले. अरे तुमची किती झेप आहे, सरड्याची झाव उपाटी पडली आणि ती जाणीव होती ना मला, म्हणून मी सांगितलं की माझा जो कार्यकर्ता लहान असेल पण त्या गावामध्ये तो किल्ला लढवायसाठी सक्षम आहे, हे मला माहित होता, हे मला माहित होतं, म्हणून मी कोणाची पर्वा केली नाही. आणि त्या कार्यकर्त्याला पुन्हा त्रिवार वंदन करतो, त्रिवार दंडवत घालतो. मला पाया पडायला सुद्धा लाज नाही, कारण एवढा मान सन्मान दिलाय तुमच्यासाठी वाटेल ते करण्याचा शब्द या सभेमध्ये, या आभार सभेमध्ये देतो आणि मी इथं थांबतो. तो आपल्या आमदार साहेबांनी दोन शब्द बोलवावे आणि सेलूकडे प्रयाण करावा.